व्हॉईस ऑफ मीडियाच्या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद, अन्य संघटनांनीही दिला सक्रिय पाठिंबा. व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकारांचे विविध हक्क व न्याय मागण्या मान्य करून नियमावली जाहीर करावी अशा आशयाचे निवेदन नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने हे निवेदन स्वीकारले. व्हॉईस ऑफ मीडिया ही राज्यातील नंबर 1ची पत्रकार संघटना असून संघटनेच्या वतीने पत्रकारांचे विविध हक्क, न्याय व मागण्यांसाठी सर्व पत्रकार बांधवांचे आज राज्यभर आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून नाशिक शहर व जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. शासन, राज्य सरकार छोट्या छोट्या दैनिकांना, साप्ताहिकांना सावत्रपणाची वागणूक देत आहे, हे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आले. येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी व्हॉईस ऑफ मीडिया हजारो पत्रकारांना घेऊन आज रस्त्यावर उतरत आहे. या संदर्भात शासनाचे वारंवार लक्ष वेधूनही ठोस अशी भूमिका न घेतल्यामुळे व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात जिल्हा अध्यक्ष कुमार कडलक, जिल्हा सरचिटणीस देवानंद बैरागी, कार्याध्यक्ष मायकल खरात, महानगराध्यक्ष इम्रान शेख, हेमंत काळमेघ, नरेंद्र जोशी, रश्मी मारवाडी, संजय परदेशी, करणसिंग बावरी, सुनीता पाटील, नासिर मंसुरी, योगेश रोकडे, गोकुळ निकम, नितीन चव्हाण, सचिन गायकवाड, शैलेंद्र साडी, पल्लवी शेटे, ज्ञानेश्वर सुरासे, सुनील मगर, समसाद पठाण यांच्यासह शेकडो पत्रकार सहभागी होते. अन्य संघटनांचाही पाठिंबा. व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या आंदोलनाला जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच श्रमिक सेनेनेही जाहीर पाठिंबा देत आंदोलनात सहभाग नोंदवला. जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक यशवंत पवार यावेळी म्हणाले की पत्रकारांच्या विविध संघटना पत्रकारांच्या हक्कासाठी लढत आहेत. सर्वांचे प्रश्न एकच आहेत, हेतूही एकच आहे. अशा परिस्थितीत वेगवेगळे लढण्यापेक्षा एकत्र येऊन लढा दिला तर परिणामकारक यश पदरात पडेल. या हेतूनेच व्हॉईस ऑफ मीडियाच्या आंदोलनाला जिल्हा पत्रकार संघाने सक्रिय पाठिंबा दिला आहे. श्रमिक सेनेचे बाळासाहेब पाठक म्हणाले की ऊन, वारा, पाऊस, दिवस रात्र न पाहता पत्रकार समाजाच्या समस्या सरकार दरबारी पोहोचवतात. इतकेच नाही तर सरकार असेल किंवा विरोधी पक्षाची ध्येय धोरणे जनतेपर्यंत पोहोचवणाऱ्या पत्रकार बांधवांचे प्रश्न सरकारने तात्काळ सोडवावेत, अन्यथा श्रमिक सेना पत्रकार बांधवांसाठी रस्त्यावर उतरेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.